पण मग तेवढं आवरेजच नाही.
दरवर्षी काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे आज?
नाही नाही, काहीच नाही. बा भाव हाच राहिला पाहिजे. नाही, वा वाढला नाही पाहिजे, एवढाच पाहिजे.
किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
दोनशे कॅरेट.
किती शेतकऱ्यांचे?
नाही, दोनच शेतकरी.
दोन शेतकऱ्यांचे. शेतकरी मित्रांनो, मी करण आपल्या फार्म असेट या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता, आपण एक दुपारचा तीन वाजेचा एक व्हिडिओ सोडला आहे आणि आता एक पाच वाजता शूट करतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मगाशी पाऊस झाला, अर्धा तासापूर्वी पाऊस झाला, त्याच्यानंतर जराशी म्हणजे थोड्या प्रमाणात आवक वाढलेली दिसते आपल्याला. तर बघू मंडीमध्ये काय बाजारभाव चालू आहे, जाऊन बघू. वीस किलोसाठी बाजारभाव असतो हा पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. काय भाव मागितलं हो? साडेपाचशे रुपये. कुठला माल? वडनेर. दुपारच्या तुलनेत आवक जा आवक वाढलेली दिसते मित्रांनो. सायंकाळी सव्वा पाच पाच वाजता पाऊस झाल्यानंतर आवक वाढली. का हो?
पाच सौ इक्यालीस.
क्या चालू आहे?
पाच सौ एक्केचाळीस.
पाचशे एक्केचाळीस.
माग रहा किसान.
कुठला आहे भाऊ माल?
नारायण अण्णा कुठे गायब झाले? मला काय दिसेना राव.
काय बा तुमचे काय नाव खाल्ले?
सहाशे एक नाही झाले ना. खाली करू त्या तिकडे गाडी लावली मला.
काय भाव मागे
चला मंडी काय आहे भाऊ?
काय भाव मागितलं भाऊ?
सहाशे.
व्हरायटी कुठला माल आहे?
उगावच आहे ना.
उगाव शिवडी. काय भाव मागितले आज?
साडेपाचशे.
कुठला आहे माल? वडाळी भुई. काय भाव दिला?
पाचशे एकवीस ए पाचशे एकसष्ट.
पाचशे एकसष्ट. कुठला माल आहे?
पिंपळा लासलगाव चांदवड.
व्हरायटी
आर्यमान.
लोकल का गुवाहाटी?
लोकल लोकल.
काय भाव मागितले भाऊ आज?
अजून मागितलेच नाही हो.
कुठला माल आहे? ब्राह्मणगाव. काय भाव मागितले भाऊ आज?
पाच साडेपाच. आज थोडं डाऊन आहे.
डाऊन आहे का? कुठला आहे माल?
तळेगाव.
व्हरायटी सगळे आर्यमानच आहे.
चांदवड तालुका. अरे माने.
हा सांगाल ना.
आर्यमान आहे मीडियममध्ये मित्रांनो. काय भाव गेला विचारू. काय भाव मागितला भाऊ आज?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये. काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे?
पाचशेच्या वरून.
पाचशेच्या वरती जायला पाहिजे. किती कोडा आहे मालाचा?
दहा दहा कुठे झाले.
दहा कोडे झाले. कुठला माल आहे?
चांदवड आडगाव टप्प्यात.
आडगाव टप्पा. किती साधारण माल किती अजून नंतर
अजून पाचशे हजार जाळे निघायला पाहिजे. पाचशे ते हजार जाळे निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे का एकरामध्ये का? ॲव्हरेज कसं आहे या वर्षी?
ॲव्हरेज कमीच आहे.
कमी आहे का? नंतर प्लॉट आहे का?
नाही आता नाही.
ठीक आहे, चालेल.
मित्रांनो, सुपर क्वालिटीचा आर्यमान आहे. विचारू शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी मित्रांनो, काय हो मागितलं आज भाऊ?
अरे माने, अरे माने. हा सहाशे एक ना मागे आम्ही देऊन नाही राहिलो.
सहाशे एकने मागितला का? कुठला आहे माल?
खडक होता.
किती कुठं आहे?
हा तिसरा खोडा आहे.
साधारण किती माल आहे झाडावर ते आता
झाडावरती आहे बुवा, या वेळेस आहे बुवा थोडंफार, पण मग तेवढं आवरेजच नाही.
दरवर्षी?
नाही नाही, काहीच
काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे आज?
नाही. बा भाव हाच राहिला पाहिजे. नाही, वा वाढला नाही पाहिजे, एवढाच पाहिजे.
किती कॅरेट आणले आज?
कमी झालं. झाले दोनशे कॅरेट.
किती कॅरेट आणले?
दोनशे दोन.
किती शेतकऱ्यांचे?
नाही, दोनच शेतकरी.
दोन शेतकऱ्यांचे का? ठीक आहे. नंतरचे प्लॉट किती लावेले का?
नाही हो, काहीच नाही लावायला. मागच्या वर्षी पन्नास रुपयाने फुकट दिला आम्ही. हो. असं नाही, लागवडच नाही आता एकदम
लागवडी कशा आहे आता तुमच्या इकडे सध्या? जून, जुलै, ऑगस्टचं काय आहे का नागपंचमीच्या ह्याच्यात? ठीक आहे, ही चालू आहे का?
चालू आहे. नंतर लागवड नाही.
एकदम. आमचं मिरची मिरची जास्त, टमाटा नाही आता.
मिरची आहे का? ठीक आहे. खडक सर ना? ठीक, धन्यवाद. काय हो माहिती आहे काका?
सहाशे एकवीस.
सहाशे. कुठला माल आहे?
चांदवड.
व्हरायटी
अरे माने.
काय गुवाहाटीला मागितलं का?
बोट.
हा सुपर माल आहे मित्रांनो. भाऊ काय भाव मागितलं काका?
पाचशे मागा.
पाचशे रुपये. काय भाव दिला? सहाशे. सुपर क्वालिटी मित्रांनो आर्यमान. काय भाव मागितलं काका?
काय अजून पाचशे साडेपाचशे मागा.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
काय आता तेवढं जायला पाहिजे. साडेपाचशे जायला पाहिजे. पाचशे पावणे.
कुठला आहे माल?
चांगली.
तांगडी, चांदवड. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर पाचशे साडेपाचशे रुपयेपर्यंत मागताय मंडीमध्ये. गर्दी बघू शकता मंडीमध्ये तुम्ही. सायंकाळचे साडेपाच वाजले, एवढी गर्दी. दोन लाईन भरून, जवळपास दोनच लाईन आहे. अरे माने मित्रांनो, बघू सुपर क्वालिटी नवीन माल चालू झाला, एवढाच माल आहे. काय भाव दिला भाऊ?
अरे पाचशे एकावन्न.
पाचशे अकाउंट रुपये का? काय लोकल?
Local local.
कुठला आहे माल? रवळस पिंपरी. गोल बंधू नमस्कार. मित्रांनो, तीन वाजेचा विचार करता सरासरी जर बघितलं तर साडेपाचशे रुपये सरासरी चालू होते आणि आता सायंकाळचे साडेपाच वाजले तर बघितलं तर पाचशे रुपये सरासरी चालू आहे. पाच पन्नास रुपयाच्या पावसानंतर जरा फरक पडलाय. आर्यमान व्हरायटी जास्त येते मित्रांनो मार्केटमध्ये. जवळपास जास्तीत जास्त आर्यमान व्हरायटीचे कॅरेट आपल्याला दिसतात. सुपर क्वालिटीचा आर्यमान आहे मित्रांनो. बघू काय भाव मागता. काय भाव मागितलं काका आज?
पाचशे इकडे
पाचशे साडेपाचशे रुपये मागा. कुठला माल आहे?
मुखेड मुखेड द्यावा.
पाचशे एकाहत्तर पर्यंत आहे.
अपेक्षा काय?
सहाशे पर्यंत झालं पाहिजे. सहाशे सव्वा सहाशे. माल एक नंबर आहे.
गुवाहाटी सुपर क्वालिटी माल.
दुसरा कुठे आहे आताशी?
ठीक आहे, चला, धन्यवाद.
हॅलो.
काय हो मागितलं भाऊ?
पाचशे एकाहत्तर मागतोय.
गुवाहाटी का लोकल?
लोकलच.
कुठला आहे माल?
दरसवाडे.
दरसवाडी. कुठं किती आहे?
चौथा पाचवा कुठं.
ठीक. काय हो मागितलं काका? अरे माने मित्रांनो नवीन.
तू व्हिडिओ बनवतो मग. सरळ जायचं अकरा नंबर लाईन पहिलाच घालाय.
काय चालू आहे रेंज काय?
आता साडेपाचशे झाले.
साडेपाचशे.
साडेसहा, सहाशे, सव्वा सहाशे, साडेपाचशे.
तिकडे गेल्यावर खडखड नाही ना होणार काही?
काही नाही, खराब नको दे बस. मीडियम चालते.